लातूरच्या पुरवठा विभागाने विकसित केला महारेशन क्यू आर कोड. आता नागरिकांना घरबसल्या मिळणार आपल्या धान्याची माहिती. स्वस्त धान्य दुकानदारांना वाटपात गडबड करता येणार नाही. राज्यातील हा पहिलाच प्रयोग. लातूर जिल्हा पुरवठा विभागाने एक ॲप तयार केला आहे. या महारेशन क्यू आर कोड स्कॅन केल्यास त्या दुकानदारासह स्वतःच्या रेशन कार्ड संबंधी संपूर्ण माहिती एका क्लिकवर उपलब्ध होणार आहे. लातूर जिल्ह्यात एक हजार तीनशे एक्कावन्न स्वस्त धान्य दुकानांची संख्या आहे. जिल्हा पुरवठा विभागाने नवीन महारेशन क्यू आर तयार केले आहे. प्रत्येक दुकानदारासाठी स्वतंत्र क्यू आर तयार करण्यात आले आहे. जिल्ह्यातील एक हजार तीनशे एक्कावन्न स्वस्त धान्य दुकानांमध्ये हे क्यू आर बसवण्यात येणार आहे. नागरिकांनी गुगलमध्ये जाऊन हा क्यू आर स्कॅन केल्यास त्या दुकानदारासह आपल्या रेशन कार्ड संबंधित संपूर्ण माहिती एका क्लिकवर उपलब्ध होणार आहे, अशी माहिती व्यंकटेश रावल लोड, जिल्हा पुरवठा अधिकारी, लातूर यांनी दिली आहे. स्वस्त धान्य दुकानातून प्रत्येक रेशनधारकाला महिन्यासाठी आपणाला किती रेशन मिळते, कोणत्या महिन्यात आपण किती रेशन घेतले, शेतकरी कार्डधारकांना महिन्यासाठी किती रक्कम आली यासह ई के वाय सी व अन्य उपयोगी माहिती रेशन कार्डधारकांना मिळणार आहे. लातूरच्या जिल्हा पुरवठा विभागाने महा क्यू आर कोड विकसित केला आहे. यामुळे नागरिकांना आता आपल्या रेशन कार्डवर किती धान्य किती प्रमाणात उपलब्ध आहे याची माहिती मिळणार आहे. रेशन दुकानदारांना आता कार्डधारकांना कमी धान्य देता येणार नाही. ही नागरिकांच्या दृष्टीने मोठी उपलब्धी मानली जात आहे. या ॲपचे पालकमंत्री शिवेंद्रराजे भोसले यांच्या हस्ते ऑनलाईन करण्यात आले आहे. याचा नागरिकांनी वापर करावा आणि घरबसल्या माहिती घ्यावी.